मीनाताईंना डायबिटीज असल्यामुळे त्यांची शुगर कायमच कमी जास्त व्हायची, त्यामुळे ते चक्कर येऊन खाली पडायच्या आणि आजही तसंच झालं होतं. मीनाताई सकाळी उठून आपल्या नवऱ्यासाठी नाश्ता बनवत होत्या. नाश्ता बनवून झाल्यानंतर नाश्ता घेऊन ते सुधाकररावांना देण्यासाठी त्यांच्या रूममध्ये आल्या. सुधाकरराव पेपर वाचत बसलेले होते. मीनाताई त्यांना म्हणाल्या, अहो नाश्ता बनवला आहे, नाश्ता करून घ्या. त्यावर सुधाकरराव म्हणाले, तूही नाश्ता कर माझ्याबरोबर, तुला गोळी घ्यावी लागेल ना. त्यावर मीनाताई बोलल्या, मला आज खूप अस्वस्थ वाटत आहे. मला माझ्या मुलांची आठवण येत आहे, प्रमोद आणि प्रकाशची. यांना आठ दिवस झाले फोन देखील केलेला नाही. त्यांना आपली आठवण येत नसेल का हो? सुधाकरराव म्हणतात, अगं ते कामात असतील, नसेल त्यांना वेळ मिळाला. कशाला एवढी काळजी करते, करतील ते वेळ मिळाल्यावर ते फोन. मीनाताई आणि सुधाकरराव दोघेच गावी राहत होते. त्यांची दोन्ही मुलं प्रकाश आणि प्रमोद दोघे परदेशात राहत होते. प्रकाश आणि प्रमोद यांना सुट्ट्या मिळतील तसे ते गावी यायचे आणि गावी राहून परत परदेशात निघून जायचे. पण ते परदेशात निघून गेल्यानंतर मीनाताई आणि सुधाकर रावांना घर अगदी खायला उठत असे. आणि आजही मीनाताईंना आपल्या मुलांची खूपच आठवण येत होती, नातवंडांची आठवण येत होती. नाश्त्याला त्यांनी पोहे बनवले होते. थोडेफार पोहे खाऊन झाल्यानंतर त्या दोघांची डिश घेऊन किचनमध्ये गेल्या आणि दोघांसाठी चहा बनवून आणला. स्वतःसाठी बिन शुगरचा चहा आणि सुधाकर रावांसाठी शुगरचा चहा त्यांनी बनवून आणला. दोघांनी चहा घेतला. दोघांचा चहा पिऊन झाल्यानंतर मीनाताई चहाचे कप घेऊन किचनकडे जाणार होत्या, तेव्हाच अचानकपणे त्यांना चक्कर येऊन त्या जमिनीवरच कोसळल्या. सुधाकर राव अगदी घाबरून गेले. काय करावं आणि काय नाही त्यांना कळत नव्हतं. त्यांनी शेखरला फोन लावला. शेखर म्हणजे त्यांच्या मित्राचा मुलगा. शेखर काकांचा शेखरला काकांचा फोन आल्यावर लगेचच तो घरी पोहोचला. दोघांनी मिळून मीनाताईंना दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेल्यावर डॉक्टरांनी त्यांना सगळे चेक केलं आणि पुन्हा सगळे रिपोर्ट काढण्यात आले. त्यांची शुगर वाढल्यामुळे त्यांना चक्कर आली होती. सुधाकर रावांनी आपल्या मुलांना फोन केला आणि आईला चक्कर आली आहे आणि आम्ही तिला दवाखान्यात ॲडमिट केलं आहे असं सांगितलं. त्यावर त्यांचा मोठा मुलगा म्हणाला, बाबा तुम्ही आईची काळजी घ्या आणि काही दवाखान्याला पैसे लागले तर मी तुम्हाला पैसे पाठवून देतो, पण बाबा मला यायला वेळ मिळणार नाही, तुम्ही तिकडचं सगळं सांभाळून घ्या, असं म्हणून त्यांनी फोन ठेवून दिला. छोट्या मुलालाही कामातून वेळ नव्हता. शेवटी शेखरने आणि सुधाकर रावांनी मीनाताईंची काळजी घेतली. मीनाताईंचे रिपोर्ट आल्यानंतर असं समजलं की त्यांना डायलिसिस करावं लागणार आहे, कारण त्यांची एक किडनी खराब झाली होती.
डॉक्टर सुधाकर रावांना सांगितलं की मीनाताईंची महिन्यातून एकदा तरी डायलिसिस त्यांचं करावं लागेल, नाहीतर त्यांची किडनी काम करणार नाही. सुधाकर रावांना हा आजार पहिल्यांदाच बघितला होता, त्यामुळे त्यांनाही काही कळत नव्हतं. ते खूपच टेन्शनमध्ये आले. त्यांनी लगेचच आपल्या दोन्ही परदेशातील मुलांना फोन करून ही गोष्ट कळवली. दोन्ही मुलं म्हणाली, बाबा तुम्ही त्या ठिकाणी चौ चौकशी करून आईला घेऊन जात जा, डायलिसिस करून पुन्हा घरी पाठवलं जातं, एवढं काही काळजी करण्यासारखं नाही आहे, आम्हाला सुट्टी काढून यायला जमणार नाही. शेखर सुधाकर रावांना म्हणाला, काका काही टेन्शन घेऊ नका, जेव्हा मावशींना घेऊन जायचं असेल तेव्हा मी येत जाईल, तुम्ही काही काळजी करू नका. सुधाकर रावांना शेखरचा खूप आधार वाटला त्यावेळेस. त्यानंतर सुधाकर राव मीनाताईंना घरी घेऊन आले आणि त्यांची काळजी घेऊ लागले आणि महिन्याच्या महिन्याला ते दवाखान्यात घेऊन घेऊन जाऊन मीनाताईंना ते जाऊ लागले. जेव्हा गरज वाटेल तेव्हा ते शेखरला फोन करायचे आणि शेखरही वेळ काढून त्यांच्याकडे यायचा. असे सहा महिने उलटून जातात आणि नंतर मीनाताईंना खूपच त्रास सुरू झाला होता. त्या डायलिसिसला कंटाळल्या होत्या. त्या दिवशी त्या डायलिसिस करायला जाय जायला तयारच नाही झाल्या. उद्या जाऊ, आज जाऊ असं करत त्या जायच्या जाण्यासाठी त्या टाळू लागल्या आणि डायलिसिस करायला त्या टाळल्यामुळे त्याचा परिणाम त्यांच्या तब्येतीवर झाला. एके दिवशी त्यांना चक्कर आली आणि ते खाली पडल्या. सुधाकर राव त्यांना घेऊन दवाखान्यात गेले. त्यांची तब्येत खूपच खराब झाली होती. डॉक्टरांनी सांगितले की डायलिसिस न केल्यामुळे त्यांना हा त्रास सुरू झाला आहे. सुधाकर राव डॉक्टरांना म्हणाले, आता काय करायला हवं? डॉक्टर म्हणाले, मी इंजेक्शन आणि काही औषधं देतो, बघू काय होतं ते. पण मीनाताईंच्या तब्येतीत सुधारणा होत नव्हती आणि अशातच त्यांचा त्रास खूपच वाढत गेला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. शेखरही त्यावेळेस सुधाकर रावांबरोबर होता. शेखरने एखाद्या मुलाप्रमाणे त्यांची साथ दिली होती. सुधाकर रावांना खूपच मोठा धक्का बसला होता. त्यांनी मुलांना आईच्या मृत्यूची बातमी दिली, पण त्यांच्या कामामुळे आणि काही त्यांच्या महत्त्वाच्या मीटिंग्समुळे त्यांना आईच्या विधी कार्याला सुद्धा येता आलं नाही. शेवटी शेखरनेच सर्व काही केलं. सुधाकर रावांनी सुधाकर रावांना पत्नी केल्यान गेल्यानंतर खूपच मोठा धक्का बसला होता. त्या धक्क्यातून ते सावरलेच नाहीत. त्यांना कळून चौक चुकलं होतं की आपल्या जीवाचं आता काही खरं नाही आहे, आपलं आता काही राहिलेलं नाही.
म्हणून त्यांनी वकिलाला फोन करून मृत्यूपत्र बनवून ठेवलं. मृत्यूपत्र बनवून झाल्यानंतर एक महिन्यानंतरच हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचा मृत्यू झाला. शेखरने शेखरने मग त्यांच्या दोन्ही मुलांना फोन करून बोलावून घेतलं. ह्यावेळेस मात्र त्यांची दोन्ही मुलं आली आणि त्यांना खूप वाईट वाटलं. आपल्या आईच्या वेळेस आपण येऊ शकलो नाही याचं दुःख त्यांना वाटत होतं. शेखरने सगळ्या गोष्टी त्यांना सविस्तर सांगितल्या. वडिलांचं विधिकार्य पूर्ण करण्यात आलं आणि मुलांना कळलं की आपल्या वडिलांनी जाण्यापूर्वी मृत्यूपत्र बनवून ठेवलं आहे. म्हणून त्यांनी वकिलांना फोन करायचं ठरवलं. आणि एके दिवशी सुधाकर रावांचा मोठा मुलगा प्रकाश यांनी मनोहर वकिलांना फोन लावला. फोनवर आलेला अननोन नंबर पाहून वकील मनोहर मनोहर रावांना खूपच आश्चर्य वाटलं. त्यांनी फोन रिसीव्ह केला. हॅलो, कोण? वकील साहेब ना? हो, आपण? मी प्रकाश, प्रकाश सुधाकर आठवले, त्यांचा धाकटा मुलगा बोलतो आहे. हं, बोला, कसं काय फोन केला? तुम्हाला कळलं असेलच, बाबांचं मागच्या आठवड्यात निधन झालं. बरेच दिवस आजारी होते ते. त्यांनी मृत्यूपत्र केलं आहे असं कळवलं होतं. मी व माझा मोठा भाऊ प्रमोद दोघं अमेरिकेवरून आलो आहे. बाबांच्या जमीन संपत्तीबाबत बोलणं करायचं आहे. आम्ही फार दिवस सुट्टी घेऊन नाही राहू शकत, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर. हो हो, समजलं. संध्याकाळी मी येतो तिकडे, मग बोलू आपण. असं म्हणत मनोहर वकिलांनी फोन कट केला. त्यांना आठवलं, दोन महिन्याआधीच तर सुधाकर रावांकडं ते गेले होते. त्यावेळेसच त्यांनी सांगितलं होतं की माझी दोन्ही मुलं बाहेर परदेशात असतात, बायको नुकतीच वारली आहे. सुधाकर राव यांना बहुतेक आपल्या मृत्यूची जाणीव झाली असावी. सुधाकर राव एकटेच होते. तब्येत जरा नरम गरमच असायची, त्यामुळे त्यांना मृत्यूपत्र तयार करायचे होते. सुधाकर राव हे बडी आसामी होती. बरीच संपत्ती त्यांनी जमा केली होती. त्याची रीतसर वाटणी त्यांना करायची होती. त्यांनी एक पत्र लिहून वकील साहेबांच्या स्वाधीन केलं होतं. संध्याकाळी वकील मनोहर आठवले त्यांच्या बंगल्यावर पोहोचले. घरात दोघं मुलं, धाकटा प्रकाश व मोठा प्रमोद व त्यांच्या दोघांच्या बायका, एकूण चार चार जण होते. नातवांना ह्यात काहीच देणं घेणं नव्हतं म्हणून ते आलेच नाहीत. नोकराने आत जाऊन सांगितलं. दोन्ही मुले बाहेर आली. वकील साहेब चहा कॉफी की सरबत घेणार असं प्रकाशने विचारलं. नाही नाही, काही नको, मला फक्त पाणी द्या. आणि शेखरला नाही बोलवलं का तुम्ही? का बरं, त्याचं काय काम? बोलावून घ्या, सांगतो मी. पाणी पीत मनोहर वकील म्हणाले. पण हा सगळा आमचा घरगुती मामला आहे, तोही घरचाच आहे म्हटल्यावर शेखरला निरोप गेला. शेखर जरा बिचकत बिचकत आला.
त्यांनी वकील साहेबांना नमस्कार करून विचारलं, आपण मला बोलवलं का? प्रकाश व प्रमोदने त्याला ये किंवा बसही म्हटलं नाही. बस शेखर, वकील साहेब म्हणाले, ही इच्छापत्र म्हणजे मृत्यूपत्र तुमच्या वडिलांनी उर्फ सुधाकर आठवले यांनी केलं होतं, ते मी तुम्हाला आता वाचून दाखवतो, असं वकील साहेब म्हणाले आणि त्यांनी वाचून दाखवायला सुरुवात केली. प्रिय प्रकाश व प्रमोद, तुम्ही नेहमी सुखाने राहावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मी नसताना तुम्ही नक्की याल यावर माझा पूर्ण विश्वास आहे, कारण संपत्तीचं माप आईवडिलांच्या प्रेमापेक्षा नेहमी जड असतं. मी व तुमची आई दोघेही समजून चुकलो होतो, याची पुढे तुम्हालाही जाणीव होईल. तुम्ही माझेच अंश आहात. या नातेच माझ्या स या संपत्तीवर तुमचा संपूर्ण अधिकार आहे आणि त्या अधिकाराने तुम्ही याल. पण माझा एक मुलगा अजून आहे, त्याला तुम्ही पाहिले आहे पण ओळखत नाही, कारण तो माझा मानसपुत्र आहे. माझा मित्र अशोकचा मुलगा शेखर. खरं तर सख्यापेक्षाही जास्त जवळचा. आश्चर्य वाटलं ना? त्यालाही अंदाज नाही, पण एका मुलाचे जे कर्तव्य आहे त्यापेक्षाही काकणभर जास्तच आमच्यासाठी त्यानं केलं आणि मनात काही अपेक्षा न ठेवता त्याने आमच्या दोघांसाठी सर्व काही केलं. अशोक आणि मी लहानपणीचा मित्र. आमच्या मैत्रीत त्याची गरिबी किंवा माझी श्रीमंती कधीच आड आली नाही. अगदी लहान असल्यापासून मी शेखरला पाहतो आहे. अभ्यासात फार हुशार नव्हता, पण आदर्श वाटावा असा. आपल्या आईबाबांचा त्यांनी नेहमी मान ठेवला. जेव्हा तुम्ही दोघंही आम्हाला सोडून परदेशात स्थायिक झाला तेव्हा आणि अशोक व अशोक वहिनी दोघांचं निधन झालं. त्यानंतरही त्याने आमची साथ कधी सोडली नाही. नेहमी आपल्या घरी येऊन तो विचारपूस करायचा. काही हवे असल्यास नेहमी तत्पर. प्रत्येक वाईट प्रसंगी त्याने निस्वार्थपणे आम्हाला मदत केली, ती पण अगदी मुलाप्रमाणे. पैशांचा मोह त्याच्या वागण्यात मला कधीच जाणवला नाही. नेहमी हिशोबात चोख. पैशांची गरज तर ईश्वर कृपेने आम्हालाही नव्हती. या वयात गरजा कमीच असतात. गरज होती ती फक्त फक्त नि फक्त प्रेमाची, आपलेपणाची, सोबतीची गरज. म्हातारपणी जेव्हा शरीर साथ देत नाही, आपल्या माणसांची गरज जास्त वाटते तेव्हा असं वाटतं की कोणीतरी जवळ असावं, ज्याच्यावर सर्व सोपवून निर्धास्त व्हावं. आणि तेच निर्धास्तपण, तोच आपलेपणा आम्हाला आम्हाला शेखरच्या रूपाने भेटले. न सांगता त्याला आमच्या सर्व गरजा कळत गेल्या. दर दोन दिवसांनी येऊन काही हवं नको विचारून जायचा. तुमच्या आई आजारी असताना त्यांनी व सुनबाईंनीही याची तिची खूपच सेवा केली. हिला जेवण जात नसे तेव्हा प्रेमाने भरवलंही त्यांनी. एक मदतनीस होती सेवेसाठी, पण स्वतःच्या आईप्रमाणे प्रेमाने करणारं लागत ना, ती कमतरता त्या दोघांनी आम्हाला आमची भरून काढली. ऐकता ऐकता आता प्रकाशला आठवले.
मागे बाबांना फोन करून सांगितलं होतं, तुझी आई खूप आजारी आहे, डॉक्टरांच्या मते ती फार दिवस नाही काढणार. पत्रात पुढे बाबांनी लिहिलं होतं, तिला सतत तुमच्या दोघांची नातवंडांची आठवण येत असे. एकदा जरी भेटले भेटला असता तर तिच्या जीवाला शांती मिळाली असती. पण प्रकाशने प्रमोदला कळवले, तू जाशील का? पण त्यांनी सध्या सुट्टी नसल्याने जमणार नाही असं कळवलं होतं. वाचता वाचता वकील साहेबांनी दोन्ही मुलांकडे पाहिलं. दोघांच्या नजरा शर्मेने खाली झुकलेल्या होत्या. शेखर आणि सुनबाई दोघांनी अगदी सख्या मुलाप्रमाणे तुमच्या आईची शेवटपर्यंत सेवा केली. अगदी शेवटचे पणाही त्यांनी त्याला तिला त्यांनीच पाणी पाजलं. तेव्हाच मला कळून चुकलं होतं, म्हणून मी आज आजारपण तुम्हाला कळवलं नाही. मी गेल्यावर शेखरने तुम्हाला कळवले. तुमच्या आईची व आमच्या दोघांची शेवटची इच्छा म्हणून हे घर आम्ही शेखरच्या नावाने करतो आहे. हे पौतृक नाही, हे घर मी माझ्या मेहनतीने बांधलं आहे. त्याची देखभाल दुरुस्ती सर्व मी वेळोवेळी केली आहे. माझ्यासाठी हे घर सर्वात अनमोल आहे. त्यात लावलेली ही आजूबाजूची फळझाडे, बाग मी स्वतः बनवली आहे, स्वतः तयार केली आहे. या सर्वांची देखरेख तोच करू शकतो जो इथे राहील, नाहीतर ही बाग ही आमच्यासारखी कोमेजून जाईल. तुम्ही दोघे हे सर्व विकून वाटून घ्याल, मला ठाऊक आहे. बाकी सर्व संपत्ती, जमीन, तुमच्या आईचे दागिने यावर तुमचाच अधिकार आहे, ते तुम्ही वाटून घ्यावं. तुमचे बाबा सुधाकर आठवले. इच्छापत्र पूर्ण वाचून झाल्यावर त्याची घडी करत वकील साहेबांनी दोन्ही मुलांकडे पाहिलं. दोघांचेही चेहरे शर्मेने काळे ठिक्कर पडले होते आणि शेखर रडत रडत हात जोडत म्हणाला, नाही नाही वकील साहेब, मला यातलं काही नको. तुम्ही हे घर दादांच्याच नावाने करून द्या. पण वकील साहेब म्हणाले, अरे ही पितृ इच्छा आहे. तू त्यांची सेवा काही अपेक्षा न ठेवता केली. त्यांनी वडीलकीच्या नात्याने आपल्या संपत्ती संपत्तीमधून काही तुला दिलं आहे आणि मी ह्यात काही फेरबदल नाही करू शकत. ही आठवले साहेबांची शेवटची इच्छा होती. तू मुलाप्रमाणे वागला, त्यांनी वडिलांचं कर्तव्य निभावलं. आता त्यांची ही शेवटची इच्छा तू पूर्ण कर, ज्याने त्यांच्या आत्म्याला समाधान मिळेल. असं म्हणत वकील साहेबांनी मृत्यूपत्र प्रकाशच्या हातात दिलं. प्रकाशने प्रमोद व दोघांच्या बायकांनाही ते वाचायला दिलं. सर्वांनी त्यावर सही केली व घराचे कागदपत्र शेखरच्या स्वाधीन केले. शेखरच्या डोळ्यातून दोन थेंब अश्रू त्यावर पडले. ते पेपर त्यांनी फोटोसमोर ठेवून नमस्कार केला व बाहेर निघून गेला. सुधाकर राव त्यांच्या फोटोला पुष्प अर्पण करून नमस्कार केला तेव्हा वकील साहेबांना जाणवलं की फोटोतला सुधाकर रावांच्या चेहऱ्यावर कर्तव्यपूर्तीचा तृप्त भाव दिसत होता.
मित्रांनो, जे मुलं परदेशात राहतात त्यांना वेळोवेळी आपल्या आईवडिलांकडे येता येत नाही आणि आजारी असल्यावरही ते पैसे पाठवून देतात, पण त्यांना यायला वेळ मिळत नाही, कारण येणं जाणं आणि सुट्ट्या काढणं त्यांनाही जमत नाही. पण त्याचा त्रास मात्र आईवडिलांना नक्कीच होतो. पण आजच्या समाजामध्ये प्रत्येक आईवडिलांना वाटतं आपल्या मुलानं खूप शिकावं, परदेशात पैसे कमवावेत, खूप मोठं व्हावं. पण त्याचबरोबर ते परदेशात गेल्यानंतर मात्र आपल्या आईवडिलांना ते मात्र विसरून जातात आणि नंतर मात्र आई वडील गेल्यानंतर पश्चाताप करतात. पण त्याचा काय उपयोग? मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतंय, मुलांनी परदेशात जाऊन पैसे कमवावे की आपल्या भारतात राहूनच पैसे कमवून आपल्या आईवडिलांबरोबर राहावं? पण बऱ्याच आईवडिलांना वाटतं की मुलांनी परदेशात जावं, पण त्यांना हे समजत नाही की त्यानंतर आपल्याला काय त्रास होणार आहे. आपल्याला आपल्या मुलांची साथ सोडावी लागेल आणि मुले आपली साथ सोडून देतील. हा एक समाजाचा खूप मोठा गहन प्रश्न आहे. त्यामुळेच आपल्या भारतामध्ये वृद्धाश्रमाचं प्रमाण प्रमाण जास्त वाढलेलं आहे आणि याचं प्रमाण भविष्यामध्ये खूपच वाढण्याची शक्यता आहे. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.